दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरेंच्या राजन साळवी यांनी शिंदे गटाची साथ धरली. साळवींनंतर कोकणातील ठाकरे गटाचा आणखी एक मोठा नेता उद्धव ठाकरेंची साथ सोडण्याच्या मार्गावर आहे. ठाकरे गटाचा रोहा तालुका प्रमुख लवकरच ठाकरे गटाची साथ सोडणार असल्याचं निश्चित झालंय. रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे हे लवकरच अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार आहेत. यामुळे कोकणात ठाकरेंना पुन्हा मोठा धक्का बसलाय. ठाकरे गटाचे रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे यांनी पक्षाला रामराम ठोकला आहे. शेडगे यांनी पदाचा राजीनामा पक्षाकडे पाठवून दिलाय. त्यानंतर ते येत्या 13 एप्रिल रोजी अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत रोहा येथे हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे. समीर शेडगे हे पूर्वाश्रमीचे सुनील तटकरे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जात होते. मात्र 8 वर्षांपूर्वी रोहा नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदाची उमेदवारी न मिळाल्याने शेडगे पक्षातून बाहेर पडले आणि अपक्ष निवडणूक लढवली. त्यानंतर शेडगे यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. जिथे गेलो तिथे आपण रिटर्न दिला आहे. मजबूत संघटना उभी केली आहे. आता थांबण्याची वेळ आली आहे. कोणाबद्दल कटुता नाही, असे सांगत शेडगे यांनी तालुका शहर विकासासाठी राष्ट्रवादीत प्रवेश करीत आहोत. जे जबाबदारी देतील ती नेहमीसारखी पार पाडू. सर्व काही तटकरेंवर सोडले आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे, विषय संपला, असे शेडगे यांनी पत्रकार परिषद घेत रोखठोक सांगितले आहे.
गेली <clears throat> 8 वर्ष मी व माझे सगळे सहकारी असतील, त्यामध्ये आमचे महादेव बुवा साळवी असतील, आमच्या भगिनीसारख्या हजारे मॅडम असतील, आमची बुलंद तोफ हर्षद साळवी असतील, माझ्याबरोबर आलेले आदित्य कोंडाळकर एक युवा नेतृत्व आहे, मोल्ल्यामध्ये सर्व धर्म समभाव असं काम करणारे बिलाल असतील, त्या ह्याच्यामध्ये त्याच्याच बरोबर काम करणारे आमच्या मोल्ल्यामधले दुसरे मजर सिद्दीकी असतील, युवा सेनेचे असतील, बाळू शेडगे असतील. हे आज काय कुणाला बोलवलेलं असं नाहीये, आपली एक बैठक आहे. 8 वर्ष शिवसेनेमध्ये काम करत असताना ह्या पक्षाने भरपूर काय मला दिलं, माझ्या सकट माझ्या सर्व सहकाऱ्यांना दिलं. आदरणीय गीते साहेब असतील, आदरणीय सुभाष देसाई साहेब असतील, माझ्याबरोबर त्यावेळचे जिल्हा प्रमुख असलेले सुरेंद्र म्हात्रे असतील, किशोर शेठ जैन असतील, या सगळ्या ह्याच्यामध्ये भरभरून या पक्षाने मला दिला. पण कुठेतरी वैयक्तिक कारणामुळे किंवा इतर कुठल्या ह्याच्यामध्ये एका लोकांच्या पुढे आपण जेव्हा जातो तेव्हा लोकांना एक आपण प्रत्येक गावामध्ये काम कुठं आहे का आहे या सगळ्या सत्तेच्या ह्याच्यामध्ये मी कालच माझ्या पक्षाचा पदाचा राजीनामा आदरणीय गीते साहेबांकडे दिलेला आहे. सन्मान्य संपर्क प्रमुख राठोड साहेब यांच्याकडे तो सुपूर्द केलेला आहे. ह्याच्यामध्ये मला हे जाईत असताना शिवसेनेवरती कुठलीही टीका टिप्पणी करायची नाही आहे. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावरती बोलण्याची माझी पात्रता पण नाही आहे. त्यांनी माझ्यासाठी किंवा माझ्या पक्षासाठी भरपूर केलं. मला कुठेही कुणावरती टीका टिप्पणी करून जायचं नाहीये. ज्यांनी ज्यांनी माझ्यासाठी या शहरामध्ये असतील, माझे सगळे सहकारी असतील या ह्याच्यामध्ये, त्यांनी माझ्यासाठी हा पक्ष जिथं जिथं आम्ही, माझा एक स्वभाव आहे, जिथं जिथं मी जातो तिथं पक्ष आम्ही चांगला करतो आणि तो रिझल्ट त्या पक्षाला देत असतो या ह्याच्यामध्ये. त्यामुळे एक चांगली पक्ष संघटना शिवसेनेची या शहरामध्ये वाढवली. याच्यामध्ये आता कुठेतरी थांबण्याची आता वेळ आहे का बाबा या पक्षाचं एक आनंदाने आनंदाने आहे की बाबा तसं आमचं कुणाशी वाद नाहीये, कुठला काय माझी कुठं भानगड कुठं झालेली नाहीये पक्षामध्ये किंवा कुठला वाद नाही. एक कुठेतरी कटुता कुठलीही नसताना मी एक माझा राजीनामा कालच मी सुपूर्द केलेला आहे. आपण पत्रकार मित्रांनी गेले 8 वर्ष मला या सगळ्या माझ्या पक्षात असताना माझ्या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थिती असेल, मला चांगली माझ्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना प्रसिद्धी आपण वेळोवेळी दिलीच. असाच प्रेम माझ्यावरती आपलं राहो, कुठेही मी जावो आपला प्रेम असंच आपल्या ह्याच्यामध्ये राहो. ह्याच्यामध्ये येत्या या सगळ्या घडामोडीमध्ये 13 तारखेला माझा पक्षप्रवेश आहे. ह्या 13 तारखेला रविवारी 5 वाजता राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करतोय मी आता ह्याच्यामध्ये आम्ही सगळे, आणि चांगली इनिंगची सुरुवात करूया.
Lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.